नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आता आपला मार्गशीर्ष महिन्यातला दोन गुरुवार तर झाले, तर आता आपला एकोणीस तारखेला म्हणजे परवा दिवशी आपला तिसरा गुरुवार आहे व आपला सव्वीस तारखेला चौथा गुरुवार आहे. तर ह्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यातले आपले चार गुरुवार आहेत. तर चौथ्या गुरुवारी आपली सफला एकादशी येते. तर त्या दिवशी आपण उद्यापन करायचे की नाही, खूप असा नाही का, खूप असे शंका सगळ्यांच्या मनामध्ये, खूप असे सगळे प्रश्न आहेत की नाही का आपण करायचे की नाही उद्यापन, एकादशी आहे मग ते गोष्टी कशा करायच्या आपण, तर त्याबद्दल हा सविस्तर व्हिडिओ आहे. तर बघा, आपण जेव्हा आपण व्रतकथा वाचतो तर त्याच्या आपण जी कथा असते किंवा एक संकल्प करतो आपण पहिल्या गुरुवारी की असा संकल्प पण असतो त्याच्यामध्ये की चार गुरुवार झाल्यानंतर क तुम्ही लास्टच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करा. मग तुम्ही काही असो, एकादशी असो किंवा काही असो, आपण जे संकल्प केला आहे आपले चार गुरुवार झाल्यानंतर आपण याची सांगता करायची आहे किंवा उद्यापन करायचं आहे. तर आपण हे उद्यापन एकादशी आहे. आता एकादशी ज्यांचे ज्यांचे व्रत एकादशी व्रत आहे त्यांनी तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारीही करू शकता. पण ज्यांचे फक्त लक्ष्मीचे म्हणजे महालक्ष्मीचे गुरुवार आहेत चार, त्याच्या त्यांनी आपण लास्टच्या दिवशी एकादशी दिवशी उद्यापन करायचे आहे. आणि बघा, एकादशी आहे म्हणून तुम्ही उद्यापन टाळू नका. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही लास्टच्या गुरुवारीही उद्यापन करू शकता. आणि एकादशी आणि लक्ष्मी व्रताचे जे उपवास आहे, एकच गोष्ट म्हणजे दोन गोष्टी एका उपवासामध्ये होत नाहीत, कारण एक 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 वेगवेगळ्या गोष्टी आहेत. एक एक उपवास म्हणजे आपले दोन व्रत एक साथ होत नाहीत, तर आपले एकच कुठला तरी होणार, एक एकादशी तर होणार किंवा आपले गुरुवारचे उपवास तर होणार. तर तुम्ही एकादशी करत असाल तर तुम्ही गुरुवार पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी तुम्ही सांगता करू शकता. किंवा तुमच्या मनामध्ये जर असा म्हणजे भ्रम असेल किंवा आपण करायचं कसं, आपला हा पौष महिन्यात करायचं नाही आहे, तर तुम्ही एकादशी दिवशीसुद्धा सांगता करू शकता. तुम्ही एकादशीचा उपवास पकडत असाल तर तुम्ही उपवास सोडू नका, तुम्ही दुसऱ्या दिवशी उपवास सोडा बार्शीला. पण तुम्ही स कोणाकडूनही तुमची नाही का आपण घरामध्ये जर पूजाविधी करणार आहे तर तुम्ही त्या दिवशी आपल्या घरामध्ये स्त्रिया बोलवून त्यांना एक व्रताचे प्रत देऊन, एक फळ देऊन, एक फूल किंवा तुम्हाला म्हणजे यथाशक्ती तुम्ही कोणतीही वस्तू नाही काही गिफ्ट देऊ शकता. तर तुम्ही त्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. पण तुम्हाला जर नसेल करायचं तर तुम्ही पौष महिन्यातही करू शकता. आणि बघा, आपण कसं करायचं आहे उद्यापन, जर लास्टच्या दिवशी जसे आपण तिन्ही गुरुवार करणार आहे किंवा आपण पहिल्या गुरुवारी जसं केलं तसे पूजा मांडणी वगैरे, आणि त्या दिवशी जर आपण नाही का विशेष पूजा वगैरे करत असतो, कारण लास्टच्या दिवशी उद्यापन असतं, तर याच्यावरती आपण पुढल्या वर्षीच उपवास करणार किंवा आपण पूजा मांडणी करणार. तर आता बघा, त्या दिवशी सकाळपासून आपण असं छान उपवास करत असतो. आपण आपलं घर वगैरे स्वच्छ करायचं, त्याच्यानंतर आपला मुख्य दरवाजाही स्वच्छ करून त्याच्यावरती आपण स्वास्तिक वगैरे काढत असतो. तसेच आपण त्या दिवशी तुम्हाला जमलं तर तुम्ही छान असे तोरण वगैरे आणा, तेही लावू शकता. त्याच्यानंतर तुम्ही आपण लक्ष्मीमातांचे पावले वगैरे तेही रांगोळी छान असे सुशोभित करत असतो, रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे. आणि त्या दिवशी तुम्ही असं नाही का गोडाचं काही सात्विक पुरणपोळीचं नाही का नैवेद्य केला तरी चालेल, खीर चपाती केली तरी चालेल, किंवा आपल्या रोजच्या जेवणामधली चपाती भाजी वरण भात केलं तरी चालेल. फक्त गोडामध्ये आपण खीर वगैरे किंवा शिरा केला तरी चालेल. तर आपण असं नाही का गोड पदार्थ काहीतरी करायचा आहे लास्टच्या दिवशी. आणि तुम्हाला जमलंच तर तुमच्या इथं नाही का भेटत असतील तर तुम्ही सात सुवासनी बोलवा किंवा पाच बोलवा, तुम्हाला भेटली तर एकही तुम्ही बोलवा. कारण बघा, आपण जेव्हा व्रतवैकल्य करत असतो तेव्हा आपण एखादी तरी स्त्री आपल्या घरी जेवून जावी त्या दिवशी, ते आपल्या व्रताचं नाही का एक फळ भेटत असतं आपल्याला, किंवा आपल्या घरामध्ये नाही का कोणीतरी जेवलं तर आपल्या घरामध्ये ते नाही का खूप छान असा आशीर्वाद मिळत असतो. त्यासाठी तुम्ही तुम्हाला जमलं तर पाच बोलवा, नाही जमलं म्हणजे नाही भेटला तर तुम्ही एक तरी स्त्री बोलवून तुम्ही जेवू घाला. किंवा स्त्री भेटले नाहीत, कारण आता बघा सगळ्यांचेच गुरुवार असतात, तर तुम्ही छोट्या छोट्या पाच कुमारिका बोलवल्या तरी चालेल, त्यांनाही तुम्ही बोलवून जेवू वगैरे घाला छान असं नाही का. त्या दिवशी आपण काय करायचं आहे तर आपली पूजा विधी प पूर्ण आपली व्रतकथा वगैरे वाचायची आहे. पहिली व्रतकथा वाचून झाल्यानंतर तुम्ही आरती वगैरे करा. त्याच्यानंतर तुम्ही सायंकाळी पाच सहाच्या दरम्यानंतर त्या कुमारिका बोलवा. मग त्यांना बोल बोलवल्यानंतर घरी बसायला नाही का आसन वगैरे द्या, छान त्यांचे पाय वगैरे धुवा. त्याच्यानंतर जसे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूप ते आलेले आहेत अशा छोट्या लक्ष्मी, तर त्यांच्या लक्ष्मी स्वरूप त्यांचं नाही का आपण पूजन वगैरे करायचं आहे. तुम्हाला स्त्रिया भेटल्या तर खरंच खूप छान आहे, पण शक्यतो बघा सगळ्या स्त्रियांचे उपवास असतात, तर त्या म्हणजे कसं म्हणतात की आमचे उपवास आहेत तर आम्ही दुसऱ्यांच्या घरी सोडायचं, असं काही नाही आहे. किंवा आपण दुसऱ्याच्या घरी जाऊन उपवास सोडला तरीही चालतो. कारण बघा आपल्याला एक लक्ष्मी माता स्वरूप त्यांनी पूजणार आहे तर आपण एक लक्ष्मी माता स्वरूप जाणार आहे, तर असं काही प्रॉब्लेम नाही की तुम्ही दुसऱ्याच्या घरी जाऊन उपवास सोडला तरीही चालेल. मग बघा भेटल्या तर तुम्हाला स्त्रिया तुम्ही त्यांची अशीच पूजा करा जशी तुम्ही कुमारिकाची कराल किंवा त्यांचीही कराल. आपल्या घरी ज्या दिवशी म्हणजे लास्टच्या दिवशी ज्या स्त्रिया येणार त्यांचे तुम्ही असे पाय वगैरे धुवा, किंवा मुली भेटल्या तर मुली त्यांचे छान असे पाय वगैरे धुवा, त्यांना हळदी कुंकू लावा, त्यांना तुम्ही म्हणजे जेवण देणार असाल तर पुरणपोळीचं जेवण वगैरे द्या, किंवा खीर देणार असाल तर खीर द्या. त्याच्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावा. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना एक व्रताची प्रत द्या, केळी द्या, कोणतेही एक फळ द्या, त्याच्यानंतर एक फूल द्या. आणि तुमच्या यथाशक्ती काही तुम्ही टिकल्यास पॉकेट देऊ शकता किंवा कोणतीही एखादी वस्तू, फक्त प्लॅस्टिकची नसावी शक्यतो, आणि कोणतीही एक वस्तू तुम्ही दिली तरी चालेल, नाही दिली तरी चालेल, असं काही नाही आहे की द्यायलाच हवी. आपल्या मनामध्ये भाव असला ना तर का चालतो, फक्त असं काही नाही आहे की तुम्ही कोणतीही वस्तू भेट दिलीच पाहिजे. तुम्ही काहीही द्या, गजरा दिला तरी चालेल, असं कोणतीही गोष्ट छोटीशी एक भेट वस्तू द्या आणि त्याच्याबरोबर त्यांना नाही का नमस्कार करा. आणि आपल्या घरी म्हणजे देवी रूप लक्ष्मी माताच आलेली असते तर ते त्यांच्याशी यथासांग अशी छान अशी पूजा वगैरे करा. कारण आपण जेव्हा उपवास पूजा वगैरे करत असतो त्याचं आपल्याला खूप छान असं फळ भेटत असतं. तुम्ही शक्यतो नाही एक तरी स्त्री किंवा एक तरी मुलगी तुमच्या घरामध्ये जेवू घाला त्या दिवशी, आणि जमलं तर पाच मुलीही भेटल्या तर तुम्ही त्यांनाही जेवू घाला. आणि अशा ह्या सगळ्या वस्तू तुम्ही भेट म्हणून द्यायची आहेत. आणि तुमची एकादस वगैरे असेल तरीही तुम्ही तुम उद्यापन तर करू शकता, तुम्ही दुसऱ्या दिवशी उपवास सोडा. पण तुम्हाला जर जमलं तर आपण नाही का त्या दिवशी उद्यापन करा. नसेल तुमची इच्छा की बाबा माझी एकादश आहे किंवा मला आता उद्यापन नाही करायचं, तर तुम्ही पौष महिन्यातल्याही ला फर्स्टच्या गुरुवारी तुम्ही करू शकता. आणि बघा आता आपले कसे चारच गुरुवार आलेले आहेत, तर महिला वर्गांमध्ये बघा कसं प्रॉब्लेम असतात, तर आपले तीन गुरुवार होतात, पण मनामध्ये कसं सं शंका येते, बा माझे तीनच गुरुवार झाले, मग मी तिसऱ्या गुरुवारी कसे उद्यापन करणार. तर तुम्ही खरंच मनामध्ये काही आणू नका. तर तुम्ही पौष महिन्यातल्याही त्या पहिल्या गुरुवारी तुमचे चार गुरुवार होतील, तर तुम्ही तेव्हाही उद्यापन करू शकता. आणि आता लास्टच्या गुरुवारी तुमचे तीन गुरुवार तर झाले बाबा व्यवस्थित. लास्टच्या गुरुवारी जर तुम्हाला नाही का आता प्रॉब्लेम वगैरे असेल तर त्या दिवशी तुम्ही घरामध्ये नाही का तुमच्या मुली वगैरे कोण असेल तर त्यांच्याकडून तुम्ही पूजा वगैरे वाचून घ्या आणि लास्टच्या गुरुवारी नाही का त्यांना फक्त कोरडे फळ किंवा एक व्रतकथा देऊन तुमच्या मुलीकडून तुम्ही किंवा तुमच्या घरातल्यांकडून तुम्ही उद्यापन करू शकता की बाबा तुम्हाला आता पौष महिन्यामध्ये करायचं नाही उद्यापन, फक्त आता ह्या नाही का मार्गशीर्ष महिन्यामध्येच लास्टच्या उद्यापन करायचं आहे. तर तुम्ही नाही का एका साईडला नाही का फक्त ऐका वगैरे आणि तुमच्या घरातल्यांनी उद्यापन केलं तरीही चालेल. असं नाही की तुम्ही नाही आहे तर मग तुम्हाला आता उद्यापन करायचं आहे, तर अशा गोष्टीमध्ये तुम्ही असंही करू शकता. आणि लक्ष्मीव्रताच्या कथेमध्ये तर सांगितलं आहे, तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्याच्याच लास्टच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. मग एकादश आहे, मग कसं करायचं उद्यापन नाही आहे, तर हे आपले जे व्रत आहे जेव्हा आपण पहिल्या दिवशी संकल्प करतो की माझे चार गुरुवार झाल्यानंतर मी उद्यापन करेन, तर तुम्ही ह्या चार गुरुवार झाल्यानंतर म्हणजे तुम्ही ह्या एकादशी असली तरी हे उद्यापन करायचं आहे. तर नक्की तुम्ही ही नाही का अशा पद्धतीनं करा जसं तुमच्या इकडं जशी प्रथा असेल. म्हणजे सांगणारी तर सगळी सांगत असतात की नाही का असं करा, पण तुमच्या इकडं जसं मानत असतील, तुमच्या घरामध्ये जसे मानत असतील किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या साईडला जशी पूजा करत असतील, तुम्ही त्या पद्धतीनं तुम्ही उद्यापन करू शकता. तुमचं जसं मन क मानत असेल त्या गोष्टी तुम्ही करू शकता. तर तुम्ही नक्की ह्या गोष्टी करा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.